नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून खास करून हे बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं धारशिव जिल्हा झालं नगर जिल्हा झालं परभणी जिल्हा झाला नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या वीस जुलै पासून वीस एकवीस बावीस आणि तेवीस या दरम्यान चांगला दररोज वेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे बोलू आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस तर विदर्भ पूर्वी दरम्यान पश्चिमे दरबार पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणात देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे एकोणीस जुलैपासून तर तेवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील सरीव सरी येत राहणार म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर नगर जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झालं बुलढाणा ह्या भागामध्ये म्हणजे बावीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ ते पंचवीसच्या नंतर पंचवीस जुलै सव्वीस सत्तावीसच्या नंतर विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस येणार आहे त्याच्यानंतर हे अंदाज त्याच्या नंतर दिलाच आहे पण खास करून आज एकोणीस जुलैपासून तेवीस ते जुलै पर्यंत सोलापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा पुणे पुणे जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव बीड लातूर लातूर नांदेड हिंगोली यवतमाळ परभणी त्याच्यानंतर इकडे जालना जिल्हा संभाजीनगर जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आ, चंद्रपूर या भागामध्ये म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात आता हे एकोणीस आजपासून दररोज भाग बदलत बदलत सगळ्या